नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण इतिहास या विषयावर आधारित series पाहत आहोत. हा आपला भाग 5वा आहे. आधी 4 भाग झालेले आहे, ते तुम्ही पाहून घ्या. इतिहास या विषयावर आधारित प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये विचारले जातात. आधीच्या सर्व एक्झाममध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांची series आहे. बऱ्याच वेळा प्रश्न हे जे असतात ते रिपीट होतात आणि प्रश्नाचा पॅटर्न आपल्याला कळावा यासाठी आपण हे प्रश्न पाहत आहोत. व्हिडिओ बघण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि प्रश्न उत्तरासहितच तुम्हाला त्यावर आधारित स्पष्टीकरण पण मिळेल. एकाच प्रश्नामध्ये आपल्याला 2 ते 3 प्रश्नांचा अभ्यास होऊन जाईल, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नावरचं विश्लेषण मिळून जाईल. चला तर बघू पहिला प्रश्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित वृत्तपत्रांचा गट दर्शविणारा पर्याय कोणता? Mooknayak Young India, Samta Janata, Bahishkrut Bharat Harijan, Sudharak Jannayak. आता बघा, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी वृत्तपत्र काढली होती त्यांचा गट दर्शविणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो बरोबर जो गट आहे तो आहे ऑप्शन नंबर 2, समता जनता. ही जी वृत्तपत्र आहे समता जनता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहेत. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. त्यासोबतच बघा, मूकनायक आणि बहिष्कृत भारत ही सुद्धा वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहेत आणि यंग इंडिया हे जे आहे आणि हरिजन हे जे आहे ही जी 2 वृत्तपत्र आहेत ती महात्मा गांधी यांची आहेत. लक्षात असू द्या, यंग इंडिया आणि हरिजन. आणि सुधारक हे जे वृत्तपत्र आहे ते आगरकरांचं आहे, गो ग आगरकर. तर या प्रश्नामध्ये आपल्याला वृत्तपत्रांचा गट विचारलेला आहे. तर समता जनता हा जो गट आहे ऑप्शन नंबर 2 मधील ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वृत्तपत्र आहेत. प्रश्न दुसरा, अमेरिकेच्या स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्याचा मसुदा कोणी तयार केला? ऑप्शन आहे Thomas Jefferson, George Washington, Lord Cornwallis की थॉमस पेन. तर अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनाम्याचा मसुदा जो तयार केला होता तो थॉमस जेफरसन यांनी केलेला आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, थॉमस जेफरसन. खालीलपैकी कोणत्या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? ऑप्शन आहे इंग्लंड, हॉलंड, पोर्तुगाल की फ्रान्स. तर भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित करणारा देश जो होता तो होता पोर्तुगाल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, पोर्तुगाल. म्हणजे पोर्तुगीजांनी सर्वप्रथम व्यापारी संबंध भारतासोबत प्रस्थापित केले होते.
खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते? ऑप्शन आहे Lord Ripon, Lord Dalhousie, Lord Dufferin की लॉर्ड कर्झन. तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक हे लॉर्ड रिपन यांना म्हटले जाते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक 5, आर्य समाजाची स्थापना कुठे झाली? ऑप्शन आहे लाहोर, चेन्नई, मुंबई की कोलकाता. तर आर्य समाजाची स्थापना जी आहे ती झालेली आहे मुंबईमध्ये. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, मुंबईमध्ये आर्य समाजाची स्थापना झाली होती 1 ऑक्टोबर 1875 रोजी. लक्षात असू द्या, 1875 साली आर्य समाजाची स्थापना झाली होती आणि ती झाली होती मुंबई येथे. आणि आर्य समाजाचे संस्थापक जे होते ते होते स्वामी दयानंद सरस्वती. लक्षात असू द्या, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली आणि ती मुंबई येथे केली 1875 साली. भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहेत पंजाब, महाराष्ट्र, गुजरात की आंध्र प्रदेश. भाषिक तत्वावर म्हणजेच भाषेच्या आधारावर निर्माण झालेलं भारतातील पहिलं राज्य जे होतं ते होतं आंध्र प्रदेश. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याची स्थापना जी झालेली आहे ती झालेली आहे 1 ऑक्टोबर 1953 रोजी. तर भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य आहे आंध्र प्रदेश. शेवटचा मोगल बादशहा कोण होता? ऑप्शन आहेत औरंगजेब, शहाजहान, बहादूर शहा की यापैकी नाही. तर शेवटचा मोगल बादशहा जो होता तो होता बहादूर शहा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, बहादूर शहा. दीनबंधू म्हणून कोण ओळखले जातात? ऑप्शन आहे John Andrews, Charles Frere Andrews, Alexander Andrews, Robert Charles Andrews. तर दीनबंधू म्हणून ज्यांना ओळखले जाते ते आहे चार्ल्स फ्रियर अँड्रूज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, चार्ल्स फ्रियर अँड्रूज. स्वदेशी चळवळ केव्हा सुरू झाली? ऑप्शन आहे 1905ला, 1919ला, 1939ला की 1942ला. तर स्वदेशी चळवळ जी सुरू झाली होती ती झाली होती 1905ला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 1905ला स्वदेशी चळवळ सुरू झाली होती. देशांतर्गत उत्पादनावर अवलंबून राहून विदेशी वस्तूंना आळा घालण्यासाठी ही स्वदेशीची चळवळ सुरू झाली होती. भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत पंडित नेहरू, मौलाना आझाद, आचार्य कृपलानी की PD Tandon. तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता 15 ऑगस्ट 1947 रोजी, तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते ते आपल्याला सांगायचं आहे आणि ते होते आचार्य कृपलानी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, आचार्य कृपलानी हे भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. केसरी या वृत्तपत्राचे जनक कोण होते? ऑप्शन आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, लाला हरदयाळ, लाला लजपतराय की लोकमान्य टिळक. तर केसरी हे जे वृत्तपत्र होते याचे जनक जे होते ते होते लोकमान्य टिळक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, लोकमान्य टिळक. केसरी हे जे वृत्तपत्र होतं ते मराठी भाषेमध्ये वृत्तपत्र होतं. लक्षात असू द्या, केसरी या वृत्तपत्राचे जनक जे होते ते होते लोकमान्य टिळक. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे 1630, 1655, 1674 की 1680. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला 1674 मध्ये. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 1674. आणि दिनांक जो होता तो होता 6 जून. 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि हा जो राज्याभिषेक झाला तो रायगडावर झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित घटना कोणती? ऑप्शन आहे स्वराज पक्ष, पुणे करार, चले जाव चळवळ की यापैकी नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित घटना जी होती ती होती पुणे करार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, पुणे करार. पुणे करार हा जो होता तो 1932 या साली झाला होता आणि पुणे कराराशी संबंधित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. स्वराज्य पक्ष हा जो आहे तो मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी काढला होता. चले जाव चळवळ ही जी होती याच्याशी संबंधित होते महात्मा गांधी. तर आपला जो प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित घटना कोणती, तर ती होती पुणे करार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. वसईचा किल्ला पोर्तुगीजांकडून कोणी जिंकला? ऑप्शन आहे सदाशिव भाऊ, चिमाजी अप्पा, पहिला बाजीराव की यापैकी नाही. तर वसईचा किल्ला पोर्तुगीजांकडून जिंकला तो जिंकला चिमाजी अप्पा यांनी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, चिमाजी अप्पा. आपल्या भाग 5 मधील शेवटचा प्रश्न, भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, बाबासाहेब आंबेडकर की यापैकी नाही. तर भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष जे होते ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, बाबासाहेब आंबेडकर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.